नमस्कार. वर्षानुवर्ष टिकणारे बटाट्याचे अगदी पांढरे शुभ्र असे वेफर्स बनवण्यासाठी सगळ्यात प्रथम बाजारातनं मी मोठ्या आकाराचा नवीन बटाटा घेऊन आले होते. त्यानंतर मी सगळे बटाटे स्वच्छ धुवून सालून घेतले आणि साललेला बटाटा लगेचच पाण्यामध्ये टाकला, जेणेकरून तो लाल पडणार नाही. त्यानंतर परातीमध्ये मी पाणी घेऊन चिप्स बनवायला सुरुवात केली. परातीत पाणी घेण्यामागचा उद्देश असा की चिप्स आहेत ते पाण्यातच पडावे आणि लाल होऊ नये. मी सगळे बटाट्याचे चिप्स स्लायसरच्या मदतीने करून घेतले. खूप पातळही नाही आणि जाडही नाही, मीडियम असे चिप्स मी बनवून घेतले. त्यानंतर मी जे परातीतले चिप्स आहे ते स्वच्छ पाण्यामध्ये ट्रान्सफर केले आणि स्वच्छ असे हे चिप्स मी धुवून घेतले. आणि धुवून घेतल्यानंतर ह्या चिप्समधला जो स्टार्च आहे तो रिमूव्ह व्हायला ना मदत होते. हे सगळे मी लगेचच दुसऱ्या पाण्यामध्ये पुन्हा एकदा ट्रान्सफर केले आणि ही प्रोसेस मी तीन ते चार वेळेस केली, जेणेकरून जो बटाट्यामधला सगळा स्टार्च आहे तो रिमूव्ह होऊन जाईल आणि चिप्स छान बनतील. स्टार्च रिमूव्ह होणं खूप जास्त गरजेचं आहे. जोवर स्टार्च रिमूव्ह होत नाही तोवर बटाटा धुवा. अगदी नितळ बटाटा दिसतो पाण्यात, म्हणजे समजायचं स्टार्च रिमूव्ह झाला. त्यानंतर मी पाण्यामध्ये पाच ते सहा वेळेस तुरटी फिरवून घेतली आणि जे सगळे बटाट्याचे चिप्स आहे मी त्या पातेल्यामध्ये ॲड केले आणि हे सगळे चिप्स ना मी रात्रभर सोडून दिले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी पाणी छान तापल्यानंतर त्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ ॲड केलं आणि त्यानंतर अगदी एकदा तुरटीचा तुकडा फिरवला, जेणेकरून जे चिप्स आहे ते छान पांढरे शुभ्र बनतील. तुम्ही ही प्रोसेस स्किप पण करू शकतात. त्यानंतर मी सगळे जे बटाटा आहे ते पाण्यामध्ये ॲड केला. मी दोन पातेल्यात केले होते कारण की माझे चिप्स जास्त होते आणि हे जास्त ढवळायचं नाही, अगदी एकदाच ढवळून मी घेतलं आणि सात ते आठ मिनिटानंतर मी चेक केलं तर तुम्ही बघू शकतात बटाटा फोल्ड पण होतो आहे, एकदम ट्रान्सलुसंट पण झालेला आहे आणि सॉफ्टही झालेला आहे, म्हणजे आपले चिप्स तयार आहेत. त्यानंतर मी सगळं बटाट्याच्या चिप्समध्ये जे पाणी होतं ते सगळं स्ट्रेन करून घेतलं आणि त्यानंतर लगेचच बटाट्याचे चिप्स सुकवायला घेतले. मी छान उन्हामध्ये टेरेसमध्ये बटाट्याचे चिप्स सुकत घातले आणि त्यानंतर त्याच्यावरून छान साडी टाकली, जेणेकरून त्याच्यामध्ये धूळ डस्ट काहीच जाणार नाही. आणि अगदी एकाच दिवसामध्ये सगळे चिप्स वाळले, कारण की उन्हाची तापच खूप आहे. आणि तुम्ही बघू शकताय की सगळे चिप्स पांढरे आहे, काळेही नाही झाले. आणि तुम्ही सगळे चिप्स मी परातीत खाली घेऊन आले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तळायचं ठरवलं. तुम्ही बघू शकता चिप्स किती मस्त झालेले आहेत. कढईमध्ये तेल छान तापवलं आणि त्यानंतर मस्त चिप्स टाकले. तुम्ही बघू शकताय चिप्स किती छान फुलले आणि एकदम पांढरे शुभ्र असे झाले आहेत. चिप्स खूपच सुंदर बनले. तुम्हीही नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर.